नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव आहे सुरेश लांडगे, राहणार कोराळा बाजार, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. त्यांनी त्यांच्या इथे शेतामध्ये यावर्षी सोयाबीनचं पीक घेतलेलं आहे. तो प्लॉट पाहण्यासाठी आज आपण आलो होतो. असं म्हणतात की सोयाबीन जास्त वाढलं की त्याला माल लागत नाही किंवा ते ते शेंगा पकडत नाही, फक्त त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होते, कायिक वाढ होते. परंतु येथे तुम्ही बघू शकता, आता याची जी हाईट आहे एक सरासरी अडीच ते तीन फुटापेक्षाही जास्त आपल्याला पाहायला मिळते, परंतु सुरुवातीपासून ते शेवटच्या टोकापर्यंत याला शेंगा लागलेल्या आहे. या प्लॉटबद्दल आणि त्यांच्या सोयाबीनच्या शेतीच्या व्यवस्थापनाबद्दल माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. तर दादा नमस्कार, स्वागत आहे आपलं या आपल्या व्हिडिओमध्ये.
हां, नमस्कार सर.
आपण किती वर्षापासून सोयाबीनची शेती करताय?
हा, जवळजवळ सात आठ दहा वर्षापासून शेती करतो सोयाबीनची.
सात ते आठ दहा वर्ष झाले असन आपण सोयाबीनची शेती करत आहात.
हां हां.
तर सोयाबीनचा आपला हा जो प्लॉट असते, वर्षामागे वर्ष सोयाबीन असते की फिर आपण फेरपालट करून हे पीक घेत असतो?
नाही, ह्या प्लॉटमध्ये फेरफार जास्त झाली मला, पण मागच्या वर्षी कपाशी होती इथे.
मागच्या वर्षी कापूस होता, तरी मागच्या सात आठ वर्षामधून किती किती सीझन तुम्ही याच्यामध्ये सोयाबीन घेतला असेल?
हां हां, मागच्या वर्षी कापूस होता. हा, तरी बी दोन हजार तीनपासून सोयाबीनच घेतली, दोन हजार तीनपासून.
दोन हजार तीनपासून या प्लॉटमध्ये सोयाबीनच आहे.
हो, सोयाबीनच.
मागच्या वर्षी त्यांनी कापूस घेतला होता, यावर्षी त्यांनी पुन्हा सोयाबीन घेतलं.
हो.
आता आपण या सोयाबीनबद्दल बोलूया. ही व्हेरायटी जी तुम्ही यावर्षी लावली ही तुम्हाला कशी मिळाली, कुठून मिळाली, थोडंसं याच्याबद्दल सांगा आणि काय हिचं नाव आहे.
हो, हे वाण मी घाटावरून आणलं. घाट, हां, हे घरगुती बियाणं आणलं.
घरगुती बियाणं आणलं होतं. या बियाण्याबद्दल माहिती आपल्याला कशी मिळाली?
हो. हां, ते दौलत पाटील म्हणून तिथले कास्तकार आहे.
दौलत पाटील, बर,
हो, चांगले माणसं आहे, त्यांचं आमच्या गावाला येणं जाणं आहे.
हो हो हो,
तर त्याचं आमचं चांगलं असल्यामुळे ते म्हणत राजे एक असं असं बियाणं आम्ही जाफराबादून आणलेलं आहे.
जाफराबादून, ओके.
त्याने जाफराबादून आणलं होतं. हो, तर तुम्ही थोडं घ्या लावून बा.
लावून पहा.
तर मागच्या वर्षी मी पाच किलो आणलं, फक्त पाच किलो आणलं होतं मागच्या वर्षी.
पाच किलो आणलं होतं तुम्ही मागच्या वर्षी? पाच किलो आणलं होतं, बरं.
हो.
हे काय किलोनं घेतलं होतं आपण त्यांच्याकडून?
अरे बापरे, ते मनभाव असतात. मी पाचशे रुपये किलो लावलं त्याने, मी पाचशे रुपये किलोच घेतलं.
पाचशे रुपये किलो, म्हणजे पंचवीसशे रुपयात तुम्ही ना पाच किलो हा सोयाबीन आणला.
हो, खरंच. <laughs> हो हो, खरं गोष्ट आहे.
बरं ठीक आहे.
हां,
पाच किलो हे सोयाबीनमध्ये किती क्षेत्र पेरल्या गेलं होतं मग?
काय मी ते साडेतीन बायच्या नळीवर लावलं होतं, म्हणजे साडेतीनच्या माऱ्यावर नळीच्या दोन, हां, नळी नळीच्या दोन्ही बाजूला तसं टोकन केलं होतं.
साडेतीन बायच्या नडीवर. हां हां, टोकन केलं होतं तुम्ही त्याचं सोयाबीन? आपण का मक्का पेरतो त्या प्रकारे का?
हा, रब्बी मका घेतो तसं बिलकुल ते सेम.
बरं,
तरी मला सात कट्टे म्हणजे चार साडेचार क्विंटल झालं होतं.
तर तुम्हाला जवळपास त्या वर्षी तुम्ही ना घेतलं होतं पाच पाच किलो आणलं होतं मागच्या वर्षी, ते तुम्ही तुमच्या शेतात पेरलं तर तुम्हाला चार साडेचार कट्टे त्याच्यातून निघाले, सात कट्टे निघाले, म्हणजे चार साडेचार क्विंटल निघालं ते.
हां, मागच्याच वर्षी. हो हो हो. सात सात कट्टे, सात सात कट्टे निघाले. हो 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 हो
पन्नास एक किलोचा आपण एक कट्टा पकडूया. त्याच्यानंतर मागच्या वर्षी तुम्ही ना पाच किलो आणलं, चार एक क्विंटल तुम्हाला त्या पाच किलोमधून झालं.
हो.
या वर्षी तुम्ही ना मग तेच बियाणं लावलं का?
हो, यावर्षी मी पूर्ण तेच बियाणं लावलं, तेच बियाणं पेरलं.
तेच बियाणं लावलं. त्याचं जर्मिनेशन वगैरे कसं राहिलं यावर्षी?
नाही, शंभर टक्के यावर्षी जनरेशन शंभर टक्के, शंभर टक्के.
ठीक आहे. किती एकर लावलं मग आपण यावर्षी हे?
आता यावर्षी मी ना हे सरासरी कमी जास्त तीन एकर सोयाबीन आहे मग, तीन एकर.
किती एकर? तीन एकर. पण म्हणजे कोणत्या तारखेला याची लागवड केलेली आहे पेरणी?
हां, हे <clears throat> याची पेरणी सतरा जून, सतरा जूनला.
सतरा जूनला. ट्रॅक्टरने केली पेरणी की बैल बैलजोडीने केली आहे?
नाही, ट्रॅक्टरने केली, ट्रॅक्टरने केली आहे.
ट्रॅक्टरने केली आहे. पेरणीच्या वेळी आपण कोणतं खत दिलं होतं याला?
हां, खत आपलं हे super phosphate, single super phosphate
Single super phosphate त्या पेरणी यंत्रामधूनच.
ते यंत्रामधूनच.
बरं.
हो,
त्याच्यानंतर दुसऱ्या खताचा डोस,
नाही दुसरा खताचा डोसच नाही. सोयाबीनला मी खतलं कमी देतो.
म्हणजे याला नत्र दिलंच नाही, युरिया याला दिलंच नाही, सिंग अमोनियम सल्फेट वगैरे ते बी नाही, अमोनियम स ते पण नाही.
नाही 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 बिलकुल नाही, देतच नाही. नाही, काहीच नाही, काहीच नाही, ते पण नाही.
आता हे किती एकरचा पट्टा आहे आपला, ज्या पट्ट्यात आपण उभे आहोत?
आता हे दीड एकर वावर आहे.
दीड एकर तुमचं इकडं आहे, बाकीचं दुसऱ्या ठिकाणी, त्यांनी दुसऱ्या ठिकाणी पेरलेलं आहे.
हा, दुसऱ्या ठिकाणी आहे. हो
तर या दीड एकर क्षेत्रासाठी सोयाबीन, जे नवीन शेतकरी सोयाबीनची लागवड करत आहे, मी त्यांच्यासाठी हा प्रश्न विचारत आहे.
हा हा
जे शेतकरी पहिल्याच वर्षी सोयाबीन लावू राहिले, यावर्षी घाटाखाली आमच्या आमच्या एरियामध्ये सोयाबीनचा पेरा वाढला तर आपल्याला एका बॅगला किती सिंगल सुपर फॉस्फेट टाकायला पाहिजे?
हा हां
तुम्ही किती टाकलं या दीड एकराला? किती थैल्या टाकल्या
आम्ही एका एकराले चार थैल्या सुपर फॉस्फेटच्या.
एका एकराला? आपण चार थैल्या, म्हणजे जवळपास दीड एकर आहे तर सहा थैल्या याच्यात लागल्या होत्या का?
हा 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 हो,
सहा थैल्या सिंगल सुपर फॉस्फेटच्या टाकलेल्या या प्लॉटला. ते ज्या दिवशी पेरणी झाली त्याच दिवशी पेरणीसोबतच दिलेलं आहे.
सोबत सोबतच.
त्याच्यानंतर कोणतंच खत आपण कोणतंच खत दिलं नाही.
नाही, कोणतंच नाही, कोणतंच नाही, कोणतंच नाही.
बरं, ठीक आहे. मग किती एकूण फवारे किती झाले याच्यावर?
याच्यावर अडीचे तीन फवारे झाले ना, अडीचे तीन.
अडीचशे तीन फवारे झाले. आणि तणनाशक वगैरे घेतलं असेल तुम्ही ना पहिला फवारा उगवल्यानंतर, पीक उगवल्यानंतर किती दिवसांनंतर तणनाशकाचा फवारा घेतला होता?
हा, तणनाशक पहिला फवारा. हां, तणनाशक काय चौदा ते पंधरा दिवस, लोक एकवीस दिवस म्हणतात, पण ते किती जास्त उशीर होतो.
चौदाव्या पंधराव्या दिवशी.
हो,
कोणता तणनाशक वापरला आपण याच्यात?
शाकेट, शाकेट.
अदामाचं शाकेत.
हा, अदामाचा शाकेट.
बरं, ठीक आहे. शाकेत नावाचं एक तणनाशक येते, हर्बिसाईड येते अदामा इंडिया या कंपनीचं, ते त्यांनी वापरलं पीक निघाल्याच्या पंधरा सोळा दिवया दिवशी समजा जवळपास.
हा हा, चांगला आहे, चांगला आहे ते. हो हो
बरोबर आहे. त्याच्यानंतरच आपला पहिला फवारा झाला असेल तणनाशकाच्या फवारणी केल्यानंतर.
हो हो हो.
मग पहिला फवारा कोणत्या दिवशी झाला, दुसरा फवारा कितव्या दिवशी झाला, तिसरा, म्हणजे एका फवाऱ्यामध्ये किती दिवसाचा आपण गॅप ठेवलं? तुम्ही हे फवाऱ्याचं नियोजन कसं केलं?
फवाऱ्याचं नियोजन थोडं भारी औषध घेतलं ना, याप्लेकोसारखं किंवा कोराजनसारखं, ते एकवीस दिवसाच्या नंतर फवारणी केली तरी चालते.
हम्म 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 बरं, म्हणजे पहिला लाग उगवल्यानंतर एकविसाव्या दिवशी घेऊ शकतो आपण पहिला फवारा,
आणि तणनाशक मारल्याच्या नंतर आठ दहा दिवसानं फवारा घ्यायचा.
तर म्हणजे पंचवीसाव्या सव्वीसाव्या दिवशी.
हां हो हो हो.
मग पहिला फवारा झाला की दुसरा फवारा किती दिवसांनी घ्यायचा पहिल्या फवाऱ्यानंतर?
हां, हे हेच वीस दिवस पंचवीस दिवस, वीस दिवस पंचवीस दिवस.
वीस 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 दिवसाच्या अंतरानं तुम्ही फवारे घेत राहायचे.
हो हो हो.
असे टोटल या प्लॉटला तीन फवारे झालेले आहेत, बरोबर.
तीन फवारे झाले.
आपण ज्या कोळपण्या करत असतो, वाही याला म्हणतो समजा आपण पराठीमध्ये, तर आंतरमशागत आपण याच्यावर किती कोळपण्या केल्या याला?
हो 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 हो. कोळपणीचं तर यावर्षी काय कोळपणी झालीच नाही यावर्षी, कारण ह्या शेतामध्ये कोळपणीची वापस झाली नाही. पाव हो पावसाळा जास्त होता.
नाही काय, हे पाणी पकडते वावर.
हा, पाणी पकडते वावर.
बरं, वावर पाणी पकडते बघा, तरी पण आपण बघू शकता ही सोयाबीन या स्थितीमध्ये आहे.
हां हां, कोळपणी झालीच नाही यावर्षी. हो
आता थोडंसं सोयाबीन एका ठिकाणी झुकलेलं आहे म्हणून तुम्हाला ते प्रॉपर दिसत नसेल, परंतु तुम्ही बघू शकता माझी हाईट आणि या लेवलला आलेला आहे सोयाबीन. आणि याला शेंगा सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत शेंगा आहेत. मागच्या वर्षी जे आपण घेतलं होतं ते असंच होतं का?
हो हो, असंच होतं, असंच.
म्हणजे त्याच्यापासून मिळालेले बियाणे आपण यावर्षी लावलेत.
हो, सेम सेम. हो
बरं, आत्ता सतरा तारखेचा हा प्लॉट आहे.
हो.
आता किती दिवसानंतर हा प्लॉट काढला जाईल?
आताही सुरू केला चालतो तो आता.
आता हे शेंगा मरे परिपक्व झालेले आहेत.
हां हा, परिपक्व.
आतापर्यंत आपण कोणकोणत्या सोयाबीनच्या व्हेरायट्या घेतलेल्या आहेत? मी मागच्या आठ वर्षाचा, आठ दहा वर्षाचा विचारत आहे तुम्हाला.
हां, बऱ्याच घेतल्या, पस्तीस आहे.
जे एस तीनशे पस्तीस.
हां, त्याच्यानंतर आपले हे फुले संगम आल्या, ते मागच्या वर्षी ग्रीन गोल्ड आल्या, असे बरेच घेतले, पण सर्वापैकी मला हेच बरी वाटली.
हीच बरी वाटते.
हो.
ठीक आहे. तरी आपल्या या एरियामध्ये कोराळा बाजारच्या क्षेत्रामध्ये एकरी काय उतारा येत असते सोयाबीनचा?
हां, फुले संगम मला ह्याच शेतामध्ये एकरी दहा क्विंटल व्हायला आहे,
फुले संगम याच प्लॉटमध्ये आपल्याला एकरी दहा क्विंटल झालेला आहे.
दहा क्विंटल व्हायला आहे. हो, पंधरा क्विंटल सोळा क्विंटल ह्या शेतात बऱ्याच दर व्हायला आहे.
पंधरा सोळापर्यंतही.
हो हो, म्हणजे दीड एकर, दीड एक दीड एकरामध्ये.
हां, म्हणजे दीड एकरामध्ये तर एकरी दहा क्विंटलपर्यंत जाईल.
हो हो
मागच्या वर्षी हे जे हे जे बियाणं होतं ते याच क्षेत्रात लावलं होतं की आपल्या दुसऱ्या प्लॉटमध्ये होतं?
हो, नाही त्या शेतात होते.
त्या शेतामध्ये होतं. बरं, ठीक आहे. मग यावर्षी तुम्ही ना धाडस करून रिस्क घेऊन सगळं ते सगळं हेच लावलं.
सर्व लावला. हो
तर बघा, हे नवीन एक प प प्रकारचं बियाणं आहे. त्यांनी अप अपर बुलढाणा म्हणजेच घाटावरचा जो शे एरिया आहे तिकडून आणलं होतं. त्या शेतकऱ्याने त्यांना पाचशे रुपये किलो या प्रमाणामध्ये हे बियाणं दिलं होतं.
हो हो,
त्यांनी पाच किलो आणलं होतं. ते पाच किलो पेरल्यानंतर त्या पाच किलोमधून त्यांना चार साडेचार क्विंटल झाला.
पेरलं. आता थोड्या दिवसात समजेन ते किती होते काय होते, पण असं वाटते की अजून आता उभा माल पाहूनच असं वाटते की जास्तच होईल.
जास्त होईल, दहापेक्षा जास्त होईल.
हो, दहापेक्षा बिलकुल दहा क्विंटल तर आरामशीर होईल.
बर, किती झाला आम्हाला तुम्ही सांगताच, आता माझा नंबर आहे तुमच्याकडे.
हो हा हो हा हो हो
त्यांना या प्लॉटमध्ये एकरी या सोयाबीनचा किती उतारा येते हे आपण तुम्हाला कसं सांगणार, तर हे हे जे व्हिडिओ तुम्ही बघणार FARMING VLOGS या यूट्यूब चॅनलवरती, त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्यांना आलेला उतारा जो असेल तसा तसा लिहिलेला तुम्हाला मिळून जाईल.
हो
सध्या मिळणार नाही कारण की त्यांचा अजून काढायचा राहिलेला आहे.
हो, काढायचं काढायचं बाकी आहे.
आपलं दादा शेवटी एकदा नाव सांगा, पत्ता सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, सुरेश भगवान लांडगे, कोराळा बाजार, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर एक्क्याण्णव शेहेचाळीस एक्क्याऐंशी शहाऐंशी बत्तीस
एक्क्याण्णव शेहेचाळीस एक्क्याऐंशी शहाऐंशी बत्तीस.
बत्तीस.
तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला ही माहिती दिली याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
हो हा.